हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर चला आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक छोटासा लॉग व्हिडिओ. ज्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग करणार आहोत थर्टी एट साईजचा ब्लाऊज. तर इथे मी कटिंगला सुरुवात केली होती आणि त्यानंतर मग थोडंसं आईला शूट करायला सांगितलं. तर इथे अस्तरचं पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे मी आणि मेन फॅब्रिक मला कट करायचा होता. अस्तरचा ब्लाऊज आहे हा आणि thirty six sorry thirty eight साईजचा ब्लाऊज आहे आणि सिम्पल ब्लाऊज शिवायचा आहे हा. याला कुठल्याही प्रकारचं वर्क करायचं नाही किंवा लेस लावायची नाही. डीप नेक आहे राऊंडमध्ये आणि पुढे कटोरी ब्लाऊज आहे. तर पूर्ण माझं मेन फॅब्रिक मी इथे कट करून घेतलेलं आहे आणि मेन फॅब्रिकवर ठेवून सगळे पार्ट कट करून घेत आहे. आणि जवळजवळ आता रात्रीचे वाजलेले आहेत साडेसात ते पावणे आठ झालेले आहेत आणि पूर्ण दिवसभराचं रुटीन आज काय मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं नाही. बरेचसे ब्लाऊज शिवून झाले आणि ते अर्जंटमध्ये होते, त्यामुळे काय शूट करत बसले नाही. मग कसं होतं, जर जेव्हा आपण शूट कराया करत असतो तेव्हा मग स्टिचिंग स्टिचिंगला कमी वेळ मिळतो किंवा कटिंग आपलं असेल तर तेही रखडलं जातं. म्हणजे जे अर्जंटच्या वेळेस जर ब्लाऊज असतील तर मी शक्यतो शूट करायला टाळते, कारण बराच वेळ शूटिंगमध्ये जातो. त्यामुळे मग जेव्हा कधी Arjent ब्लाऊज असतील तेव्हा मग शूट करायचं राहूनच जातं. आणि मग इथे सकाळी पूर्ण माझी घरातली कामे झाली होती आणि ब तीन ते चार ब्लाऊज माझे स्टिच करून झाले होते. आणि त्यानंतर संध्याकाळी म्हटलं का हा एक ब्लाऊज उद्या द्यायचा आहे, तर तो आता मी कटिंग करून घेतलेला आहे. पूर्ण ब्लाऊज माझा कट करून झालेला आहे आणि बघू आता थोडासा स्टिच करणार आहे आणि त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. तर हा ब्लाऊज आता मी थोडासा जेवढा होईल तेवढा स्टिच करून घेणार आहे आणि बाकी उद्या करणार आहे, कारण उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत हा ब्लाऊज द्यायचा आहे आणि सकाळी द्यायचा म्हटल्यावर सकाळी सकाळी परत मशीनवर बसायचं, बराच वेळ होतो. म्हणजे ल सकाळची आपली घरातली कामं उरकता उरकता मशीनवर येता येता साडे अकरा ते बारा वाजतात. त्यामुळे मग म्हटलं का आता जेवढा होईल तेवढा शिवून घेऊन या. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे जवळजवळ माझं पूर्ण मेन फॅब्रिकला मी अस्तर पूर्ण जॉईन करून घेतलेलं आहे. हा पाठीमागचा भाग आहे, एवढा डीप नेक आहे हा राऊंडमध्ये. बाहीलाही अस्तर जॉईन करून घेतलेला आहे आणि फ्रंटचे पार्ट पूर्ण माझे स्टिच करून झालेले आहेत. अस्तर जॉईन करून फ्रंट पार्ट पूर्ण स्टिच करून झालेले आहे. आता फक्त ह्याला जॉईंट करायचं आहे आणि पायपिंग करायची आहे.
तर असा हा आपला ब्लाऊज एवढा तरी स्टिच करून झालेला आहे आणि बाकीचा आता मी उद्या सकाळी शिवणार आहे, कारण आता वेळच झाला आहे बराच आणि स्वयंपाकाची तयारी करायची आहे. स्वयंपाकाची तयारी म्हटलं तर आई स्वयंपाकाची तयारी करतच आहे, थोडंफार ती करत असते. भाजीपाला कापून देणं, परत लसूण, कांदा, टॅमॅटो असं सगळं कापून कुपून देत असते, त्यामुळे स्वयंपाकाला बराचसा वेळ लागत नाही. तर तेच तिचं इकडं काम चालू होतं. एका बाजूला भाजी कटिंग करत होती आणि एका बाजूला चालल्या होत्या सिरियली. आणि जवळजवळ आता वाजलेले आहेत सव्वा आठ आणि म्हटलं का चला आता बराच वेळ झाला आहे, पहिले स्वयंपाक करून घेऊ आणि मग बघूया, जर वाटलंच तर ब्लाऊज पूर्ण शिवू, नाहीतर मग उद्या सकाळ. तर रात्री काय तो ब्लाऊज शिवलाच नाही. मग सकाळी सगळी कामं उरकून घेतली आणि कामं उरकल्यानंतर मग तो ब्लाऊज जेवढा राहिला होता तेवढा शिवायला मी इथे घेतला आहे. तर ब्लाऊज पूर्ण माझा शिवून झालेला आहे. बाय ब्लाऊजला फक्त आता पायपिंग करायची आहे आणि मग पायपिंग करायची बाकी होती म्हणून म्हटलं का चला आपण थोडंसं शूट करून घेऊया आणि मग शूटिंगसाठी कॅमेरा असा लावलेला आहे आणि शूट करायचं चालू आहे. तर इथे हा एवढा ब्लाऊज शिवून झाला. त्यानंतर अजून एक ब्लाऊज मी शिवला आणि एक अस्तरचा ब्लाऊज शिवला. म्हणजे असे दिवसभरामध्ये दोन ब्लाऊज, तर दो एक अस्तरचा आणि हा एक अर्धा आणि एक बिना अस्तरचा फोर्टी फोर साईजचा ब्लाऊज होता तो तो एक शिवला आणि बाकी दोन ते तीन साड्या होत्या त्याही मी फॉल बीडिंग करून घेतलेल्या आहे. तर आजच्या दिवसभरामध्ये हे एवढं काम झालं होतं, ते काय मी शूट मला करता आलं नाही. ह्या ब्लाऊजचं तेवढं शूट केलेलं आणि म्हटलं का तेवढाच व्हिडिओ आपण आज अपलोड करूया. आणि हा हा कालचा आणि आजचा असा मिळून व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला आपल्या नक्की नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आपलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि ते तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्कीच आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर इथे बघू शकता ब्लाऊज पूर्ण आपला स्टिच करून झालेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. फिनिशिंगही खूप सुंदर आलेली आहे. बाही ह्याची साडेदहा इंचाची आहे आणि डीप डीप नेक आहे राऊंडमध्ये आणि पुढे कटोरी ब्लाऊज आहे. आता ह्याला फक्त हुक आणि लूक करायचे आहेत आणि हा ब्लाऊज अकरा ते साडे अकरापर्यंत त्या घ्यायला येणार होत्या, तर तोपर्यंत आपला ब्लाऊज हा रेडी झालेला आहे. त्याला हुक पण लावून घेते मी लगेचच.
म्हणजे तो आपल्याला देता येईल. एक साडी आणि एक ब्लाऊज हे त्यांचं अर्जंटमध्ये द्यायचं होतं आणि त्यांच्या अजून तीन ते चार साड्या चार साड्या आहेत. ॲक्च्युली त्यांच्या पाच साड्या होत्या, त्यातली ही एक साडी ब्लाऊज मी त्यांना रेडी करून दिली आहे, कारण त्यांना उद्या काहीतरी कार्यक्रमासाठी बाहेर जायचं होतं, म्हणून मग ही एक साडी त्यांनी मला अर्जंटमध्ये मागवली. तर ती एक साडी मी साडी आणि ब्लाऊज तयार करून ठेवलेला आहे आणि त्यांच्या अजून चार साड्या आणि चार ब्लाऊज आपल्याला स्टिच करायचं आहेत. बरंचसं काम जर आपण आधी उरकून घेतलं तर आयत्या वेळेला आपली घाई होत नाही. म्हणजे रात्री बघा कटिंग करून घेतलेला आणि अर्धा स्टिचही करून घेतलेला, म्हणून आता तो मला वेळेमध्ये देता आला. नाहीतर मग म्हटलं असतं का कटिंग करते आणि संध्या बाकीचं उद्या शिवते, तर आत्ता अकरा वाजेपर्यंत तर तो ब्लाऊज झाला नसता, कारण सकाळची खूप गडबड असते कामाची, आपली घरातली कामे बरीचशी असतात आणि मग मशीनवर बसता बसता उशीर होतो. त्यामुळे मग रात्री बराचसा वेळ मिळतो, मग बऱ्याचशा वेळामध्ये तेवढा ब्लाऊज मी कंप्लीट करून घेतला होता. आणि आता जेमतेम अर्धा ते तास अर्ध्या तासाचं काम बाकी होतं आणि मग ते अर्ध्या तासामध्ये ब्लाऊज माझा पूर्ण झाला आहे. आणि बघू शकता किती सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे आपला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि ब्लाऊज तुम्ही बघू शकता किती सुंदर असा झालेला आहे, फिनिशिंगही खूप छान आलेली आहे. तुम्हाला ब्लाऊजचं फायनल लुक मी इथे दाखवते. गळाही खूप सुंदर आला आहे, डीप नेक आहे हा. तर चला बाय बाय. चॅनेलला सबस्क्राईब.